लहान मुलं ना एकदम निरागस असतात, त्यांच्या मनात काहीच नसते, एकदम साफ निष्पाप असे मुलं सगळ्यांनाच खूप आवडतात. त्यांनी बोललेलं, त्यांची बोलण्याची भाषा वगैरे तर लहान मुलांचं खूप छान वाटते असं. आणि लाडा लाडा ते बोबडं बोबडं बोलतात तर मुलं खूप छान वाटते. एकदा काय झालं माहिती आहे का, आमच्या घरी तो जुना लोखंडी पलंग आहे असा, म्हणजे दोन्हीकडून दोन असे पाय टाकून आपण मध्ये बसतो की नाही तसं. तर माझा छोटा मुलगा एकदा काय झालं की ते पलंगाच्या मध्ये असं पाय टाकून असं गाडी गाडी खेळत होता. आणि त्याच वेळेस त्याच दिवशी आमच्या घरी एक आमची एक दूरची आत्या आली होती. पूर्वीच्या जमान्यातल्या आता बायका कसं नऊवारी लुगडं वगैरे घालून आलेल्या आत्या. मग असा हा मुलगा गाडी खेळत होता, माझा छोटा मुलगा. आणि मग तो असा ओरडायचा, चला चला बसा बसा, गाडी निघाली आता सगळेजण बसा. मग ते आमच्या आत्याचा होत्या तर मग, ओ आजीबाई तुम्ही पण येऊन बसा गाडीत, आमची गाडी चालली आता नांदेडला चालली चालली गाडी आमची, अशी म्हणायला लागला. आणि मग त्या आजीला कौतुक वाटलं, त्याचं लाडं लाडं बोल. मग ड्रायव्हर साहेब मी मागं बसू का हो म्हणून मग त्या त्या बसल्या, अशा बसल्या. आणि मग थोडा वेळ तो असा गाडी गाडी म्हणून खेळा असा. आणि मग थोडं पुढे गेल्यावर म्हणला, ओ मावशी उतरा खाली म्हणला, आता तुमचं गाव आलं म्हणला. मग त्याचं ते बोलणं, त्याचं ते लाडानं मग त्या आजीला खूप गोड कौतुक वाटलं. आणि आजी मग ते गाडीतून उतरल्यासारखं करता करता म्हणाल्या, किती छान ड्रायव्हर आहे बाई, ये बरं मला एक पप्पी दे तुझी, असं म्हणायला लागला. <laughs> तो मुलगा आमचा म्हणतो, ओ मावशी उतरा खाली पटकन म्हणतो, STचा ड्रायव्हर STत बसलेल्या बायकांना पप्पी देत नसतो म्हणतो.